हा पेपरफ्राय वेअरहाऊस आहे, केडी लॉजिस्टिकच्या अंतर्गत येतो आहे आणि इथे 12-13 वर्षे झाले या कंपनीमध्ये काम करून मुलांना ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा देत नाही आणि त्या मुलांना कामावरून काढलेलं आहे की त्यांच्या काय समस्या आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि त्यांचं आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनामध्ये भाग घेतलेले आहेत आपले भगवान सांबरे आपल्यासोबत दादा आहेत. दादा, या मुलांची काय समस्या आहे आणि यांच्या मागण्या काय आहेत?
गेल्या 15 दिवसापासून आज पेपर फ्राय कंपनीमधली जे काम करणारी मुलं आहेत ती सर्व स्थानिकच आहेत आणि ते त्रस्त आहेत. इथल्या जी व्यवस्थापन केडी लॉजिस्टिक सर्व्हिसेस करते त्यांच्या चाललेल्या अन्यायकारक भूमिकेच्या विरोधात आणि त्याच संदर्भात त्यांनी मागील 10 दिवसापूर्वी हा विषय माझ्याकडे मांडला. त्या संदर्भात केडी लॉजिस्टिक आणि पेपर फ्राय या कंपनीबरोबर जवळजवळ शांतपणे आम्ही 3 मिटिंग केलेल्या आहेत आणि त्या त्या 3 मिटिंगमध्ये तुम्ही मुलांवर कसं अन्याय करताय हे सर्व त्यांना सविस्तर सांगून झालेलं आहे, तरीसुद्धा ते त्याच्यातून मार्ग काढायला तयार नाहीत. आज ही 8-10 मुलं आहेत ती मागील 12 ते 13 वर्षापासून या पेपर फ्राय कंपनीसाठी काम करतायत आणि आज एवढ्या वर्षाच्या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारचं त्यांच्याकडून चूक झालेली नाही की त्यांनी चोरी केलेली नाही, असंच इमाने इतबारे ते काम करतात. या अगोदर त्यांना 17 ते 18 हजार रुपये पेमेंट त्यांना मिळत असे, परंतु आज निदर्शनास असं आलेलं आहे की केडी लॉजिस्टिक जी सर्व्हिसेस कंपनी आहे ती केवळ 12-12.5 हजार रुपये पेमेंट त्यांना आज देत आहे. या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवायला गेले तर त्यांना एवढ्या पेमेंटमध्ये तुम्हाला एक्स्ट्रा काम करायला लागेल असा दम भरण्यात आला.
म्हणजे एक प्रकारे या मुलांवरती दडपशाही करतात ते.
दडपशाही म्हणजे आज इंग्रज बरे होते असं म्हणण्याची वेळ या स्थानिक पोरांवर आलेली आहे. आणि असं असताना त्यांना आम्ही सर्व रितसर शांतपणे सांगितलेलं आहे की मुलांना आम्हाला कुठेतरी न्याय द्या, न्याय देत नसाल तर आम्हाला आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय नाही उरत. आणि आज त्याच पद्धतीने आम्ही 4 दिवसापूर्वी त्यांना इंटिमेशन दिली होती की आम्ही आज आंदोलनावर बसतोय आणि आजचं आंदोलन हे शांततेचं आंदोलन असेल, याच्यानंतर उजाडणारा जो सूर्य आहे तो कदाचित शांततेचा नसेल, याची सर्व जबाबदारी ही आपणावर येईल याची आपण नोंद घ्या. आणि त्याच्यातच एक विषय असा झाला होता की 7-8 वर्षापूर्वी या कंपनीचे ट्रक, माल वाहतूक करणारी ट्रक तिथे स्थानिक पोरं त्याच्यावर ड्रायव्हिंग आणि क्लिनरचं काम करून घेऊन चालले होते, तर त्यांचा एक छोटासा अपघात झाला होता. तर त्या अपघाताच्या बाबतीत मुलांना जेव्हा या लोकांना सांगितलं पेपर फ्राय कंपनीला की असा असा अपघात झाला आहे, तर पेपर फ्राय कंपनीने सांगितले की तो गुन्हा कंपनीच्या नावावर न घेता तुम्ही स्वतःच्या नावावर घ्या, त्याचा येणारा सर्व खर्च जे काही हे येईल ते सर्व कंपनी करील. परंतु असं निदर्शनास आज रोजी आलेले आहे की कंपनीने हात वर केलेले आहेत आणि 7-8 वर्षापासून ती मुलं कोर्टामध्ये फेऱ्या मारतात, त्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. त्या वकिलांची फीससुद्धा हे लोक देत नाही.
म्हणजे एकंदरीत ही मुलं कंपनीत काम करत असताना त्यांचा अपघात झाला आणि कंपनी ते त्यांच्या कंपनीच्या अंगावर घ्यायला तयार नाही.
हो. नाही.
उद्या सकाळी जर एखाद्या मुलाचा अपघात होऊन जर कमी जास्त काय झाला तर हे सरळ सरळ हात वर करतील, असंच तुमचं म्हणणं आहे?
वर करतील. खरं आहे, हे असंच आहे. आणि आम्ही आज गोडाऊनच्या आतमध्ये याच्यासाठीच बसलेलो आहे की या 10 मुलांव्यतिरिक्त जी मुलं इथं काम करतात, जे कामगार काम करतात, त्यांना पण भविष्याची नांदी ओळखता आली पाहिजे. आज जो अन्याय ह्या मुलांवर झालेला आहे तोच अन्याय उद्या तुमच्यावर सुद्धा होईल, याची आपण पूर्णपणे दक्षता घेतली पाहिजे. म्हणून आज गोडाऊनच्या आतमध्ये आम्ही आंदोलन करतो.
तुम्ही आंदोलनाला बसलेले आहेत, तुम्ही बोलता का 2 वेळा तुम्ही त्यांच्याशी मिटिंग केली, त्याच्यामध्ये रस्ता काय निघालेला नाही. आज जर तुम्ही आंदोलन करता आणि तुम्हाला या आंदोलनामधून जर काय मार्ग निघाला नाही तर पुढची दिशा कशी असणार तुमची?
आज जर या केडी लॉजिस्टिक आणि पेपर फ्राय कंपनीने या मुलांना न्याय देण्याचं काम केलं नाही तर उद्यापासून या आंदोलनाची दिशा ही उग्र असेल आणि त्यामध्ये या विधानसभेचे जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार शांतारामजी मोरे साहेब आणि शिवसेनेचे नेते प्रकाशजी पाटील साहेब, आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांच्यासुद्धा सकाळी मी कानावर ही गोष्ट आज सांगितलेली आहे.
आज त्यांचा बड्डे आहे,
आणि इतर सर्व या परिसरातील जे लोकप्रतिनिधी आहेत, प्रकाश भोईर असतील, अजय पाटील असतील, ते सुद्धा 2 मिटिंगला माझ्या सोबत इथे होते. ते सर्व या आंदोलनामध्ये सामील होतील याची मला पूर्ण खात्री आहे.
तुम्ही प्रकाश पाटील साहेबांच्या कानावरती ही गोष्ट टाकलेली आहे का, मुलांच्यावरती अन्याय झालेला आहे असं तुम्ही त्यांच्या कानावर टाकलेलं आहे का?
सकाळीच आज त्यांच्या बड्डे निमित्तानं त्यांना विश करण्यासाठी गेलो असताना त्यांना ही मी कामगारांची होत असलेली दुर्दशा सांगितली. त्यांनी एका मिनिटातच मला सांगितलं, भगवान तू आंदोलनाला बस, नाही न्याय दिला तर मी पाठीशी आहे म्हणून.
ओके, धन्यवाद दादा. आपण बघितलं या मुलांवरती जो अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायाच्या विरोधात ते आता उपोषणाला बसलेले आहेत. जर उपोषण करून जर त्यांना मार्ग निघाला नाही, जर कंपनीने मार्ग काढला नाही तर नेते प्रकाश पाटील यांच्या दालनात हे मुलं जातील आणि तिथे न्याय मागतील. आणि प्रकाश पाटील साहेब यांनी भगवान सांबरे यांना एक शब्द दिलेले आहे का तू उपोषणला बस, जर न्याय नाही मिळाला तर मी मुलांच्या सोबत आहे. धन्यवाद.